रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयेची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री. पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.
संग्रामसिंह कुपेकर यांनी घेतले रवळनाथाचे दर्शन. पिळर्णे तालुका चंदगड येथील श्रीदेव रवळनाथ मंदिर वास्तुशांती व कलशारोहण सोहळा कार्यक्रमात उपस्थित राहून संग्रामसिंह कुपेकर यांनी देव रवळनाथाचे दर्शन घेतले. यावेळी देवस्थान कमिटी व पिंगळी ग्रामस्थांच्या वतीनं संग्रामसिंह कुपेकर यांचा सत्कार करण्यात आला.
यावेळी पिळणी सरपंच राजू चव्हाण, प्रकाश बुवा, पांडुरंग पाटील, पोलीस पाटील तुकाराम पाटील, संदीप बांदेकर, पोलीस पाटील कानूर, कुलदीप एर्लेकर, राजू गणाचारी, कृष्णा गणाचारी, प्रकाश गुरव, दिनकर डवरी, विष्णू डवरी, कृष्णा डवरी यांच्यासह पिळणी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.